nutan vidyalaya selu, जिल्हा परभणी. संतवाणी भक्तिसंगीताचा कार्यक्रम. आषाढी एकादशी निमित्त नूतन विद्यालयाच्या संगीत विभागाच्या वतीने संतवाणी या कार्यक्रमाचे आयोजन.
करतात तेच आपले संत सावता माळी. त्यांची भक्ती अत्यंत निराभिमान, कर्मशील आणि हृदयस्पर्शी होती. त्यांचीच एक रचना ज्यातून संत सावतांनी साध्या सोप्या गोष्टींमध्ये देखील देव शोधण्याची शिकवण दिली. तर सादर करीत आहे कृष्णा पवार संत सावतांची हृदयस्पर्शी रचना.
जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, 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 जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी, अवघा झाला माझा हरी, अवघा झाला माझा हरी. ऊस गाजर रताळू अवघा झाला से गोपाळू, ऊस गाजर रताळू अवघा झाला से गोपाळू. जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. मोठ नाळा विहीर दोरी अवघी व्यापली पंढरी, मोठ नाळा विहीर दोरी अवघी व्यापली पंढरी, अवघी व्यापिली पंढरी, अवघी व्यापिली पंढरी. सावता म्हणे केला मळा, विठ्ठल बाई गोविला गडा. सावता म्हणे केला मळा, विठ्ठल बाई गोविला गडा. जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, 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 जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.